पूज्य भदंत एस प्रज्ञाबोधीजी महास्थवीर यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण धम्म परिषद संपन्न होत असतो. महाधम्मध्वजाचं ध्वजारोहण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होत आहे. तेव्हा सुरुवातीला या ठिकाणी म्यानमारहून आलेले पूज्य भदंत आयुपालाजी महास्थवीर
बनतेजी असं अटकतं काय व्हिडिओ असं? चालू आहे ना? नाही, पण हे स्क्रीनमध्ये अटकतंय ना? नाही. हो.
संघाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाबासाहेबांनी स्थापन केलेला समता सैनिक दल, या संपूर्ण समता सैनिक सैनिक दल पुरुष आणि महिला सैनिक या सगळ्यांच्या वतीने धम्मध्वजाला मानवंदना या ठिकाणी देण्यात येणार आहे. तेव्हा या ठिकाणी मी पूज्य भदंत आयुपालाजी महास्थवीर म्यानमार, त्याचप्रमाणे थायलंड येथील भिक्खू संघ, पूजनीय भिक्खू संघाला नम्र अशी विनंती आहे की आपण महाधम्मध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी करावं.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूजनीय भिक्खू संघ, सर्व संपूर्ण समता सैनिक दल, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या पवित्र ठिकाणी गेल्या चोवीस वर्ष झाले, हे पंचवीसावं वर्ष आहे. या ठिकाणी माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी विशाल अशा बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करत असतो आणि या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने देश विदेशातील अनेक विद्वान बौद्ध भिक्खूंना आपण निमंत्रित करत असतो. याही ठिकाणी आज.